असणारं कायदेशीर नाही, धनगरांना फसवणार आहे, तेव्हा त्याला रिॲक्ट होण्याची काहीही गरज नाही. आपण जो मार्ग आखलेला आहे, सत्ता संपादनाचा मार्ग आखलेला आहे आणि जनरल मतदारसंघातून सुद्धा आदिवासी उमेदवार उभे राहिले पाहिजेत, हा जो आपण लढा आता उभा केलेला आहे त्याच्यापासून आपण विचलित होता कामा नये. तिथे दुसरं जे आहे ते सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामध्ये <clears throat> bogus आदिवासी जे लागले होते ते शा महाराष्ट्र शासनाने सव्वा लाख आहेत असं त्या ठिकाणी सांगितलंय. या सव्वा लाखाला आदिवासी कॅटेगरीतून त्यांना काढण्यात आलेलं आहे आणि जनरल कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आपण असणारा मागच्या काही दिवसामध्ये आदिवासी समाजाचे मोर्चे हे आदिवासी कमिशनरच्या ऑफिसवरती आले होते आणि त्यांची मागणी ही आहे की पेसामधली भरती आणि हे सव्वा लाख जागा वेकन्सी आहे आदिवासींच्या, त्या ताबडतोब भराव्यात. आणि आम्ही असणारा त्यांना म्हणतोय की याच्यावरती आपण असणारा फोकस राहिलं पाहिजे. हॉस्टेलमध्ये डीबीटी ती ज्यांनी जी सुरुवात केलेली आहे ती बंद करून जुन्या पद्धतीने हॉस्टेल त्या ठिकाणी चालू करण्यात आले पाहिजेत. दुसरं जे आहे ते म्हणजे की आदिवासींचं जे बजेट आहे ते आदिवासींचं बजेट हे वेगवेगळ्या खात्यांमध्ये वर्ज केल्या जाते आणि आज मोठ्या प्रमाणात असणारी चर्चा आहे की एस सी एस टीचं बजेट जे आहे हे लाडक्या बहिणीसाठी त्या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. असं ह्यापुढे होऊ नये म्हणून कायद्यानेच कायदाच झाला पाहिजे की आदिवासींचं बजेट इतर कुठल्याही खात्यामध्ये वर्ज केलं जाणार नाही, ते त्यांच्याच वरती खर्च केला जाईल. एस सीचं बजेट हे त्यांच्याच वरती खर्च केला जाईल. हा कायदा हे जे इश्यू घेऊन आम्ही असं बाहेर निघालोय, आम्ही त्यांना असं म्हणतोय की तुम्ही ह्याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेट त्या ठिकाणी झालं पाहिजे, विचलित होण्याचं असणारं काहीही कारण नाही. आणि कालच्या परिषदेमध्ये आपण आता विचलित व्हायचं नाही, पण सत्ता आपण घ्यायची असंच निर्धार त्या ठिकाणी झाला.
सर, धनगरांची एक धनगराविषयीच एक अपडेट आले.
यालाच धरून लाडकी बहीण योजनेचा
आज हा जो अहवाल आहे शिंदे समितीकडून ओबीसी मंत्रालयाच्या सचिव विनिता सिंगल यांच्याकडे सुपूर्द केला जाणार आहे.
ते नाही, माझं म्हणणं असं आहे की हे मी असं मी असं म्हणालो की हे असणारं फसवं आहे.
नऊ महिन्यात महाराष्ट्र राज्याचा.
एकदा सुप्रीम एकदा कोर्टाने निर्णय दिला की तो निर्णय बाइंडिंग असतो. माझ्या अंदाजानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी स्वतःला कायद्याच्या कचाट्यामध्ये आणू नये. आदिवासी संघटना मा मागे पुढे बघणार नाहीत. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पिटिशन टाकायला कमी करणार नाहीत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली सुद्धा त्या दोघांना असणारं केसेस दाखल करता येतात. त्या मताच्या राजकारणासाठी मताच्या राजकारणासाठी तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून. त्याच्यामुळे असणारं धनगर समाजाची मागणी आहे, त्यांना आरक्षण पाहिजे. त्यांचं वेगळ्या रीतीने तुम्ही त्याला असं ट्रीट करू शकता, पण तुम्ही आदिवासींना डिस्टर्ब करत करणार असाल तर मग आदिवासी ही पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि मग म्हणू नये की ॲट्रॉसिटी कायदा आमच्या विरोधात वापरला जातोय म्हणून. तुम्ही कृत्यच असं करताय की ते इन्व्हाइट करताय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि डेप्युटी चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांनी असताना मला वाटतं कायद्याच्या प्रमाणे वागावं. कायद्याप्रमाणे वागले नाही, कॅबिनेट कॅबिनेट म्हटलात म्हणजे तुम्हाला असणारा अधिकार दिलेला नाही त्याच्यामध्ये, तेव्हा कायद्याप्रमाणे राहा तर तुमच्यावरती कारवाई होणार नाही. कायद्याप्रमाणे राहिला नाही तर कारवाई होईल हे आपण असताना लक्षात घ्या.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी काल पुण्यात दारू पिऊन राडा केलेला आहे.
लाडकी बहीण लाडकी.
मात्र ससून रुग्णालयाने अहवाल दिलेला आहे की ते दारू पिलेले नव्हते. एकूणच ओबीसी आंदोलन हे बदनाम करण्याचं षडयंत्र असल्याचा हाकेंनी आरोप केलेला आहे आणि याच्या पाठीमागे संभाजीराजे असे गंभीर आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी केलेले आहेत.
ते ते माझ्याकडे जेवढी माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये या सगळ्या ह्याच्यामधली ती वस्तुस्थितीला धरून नाही, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणू शकतो. मी जे मागच्या दोन एक महिन्यापासून असं म्हणतोय की शरद पवारांनी चार पाच दिवसापूर्वी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा आहे असं म्हटल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की विधानसभेमध्ये सॉरी लोकसभेमध्ये एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही, तेव्हा विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला मिळेल का याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये साशंका आहेत आणि म्हणून ओबीसी आता एकांगीत पडला अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याला अजून एकांगीत पाडण्यासाठी, त्याच्यावरती दबाव आणि प्रेशर आणण्यासाठी, त्याला पूर्णपणे मोडण्यासाठी ओबीसीतले असणारे जे नेते पुढे आलेले आहेत त्यांना बदनाम करण्याचं असणारं षडयंत्र माझ्याही संदर्भातलं झालं, आता आपल्याला हाकेच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दिसते.
ते संभाजीराजेंवर केलेले आरोप तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी अजून त्याच्या त्या त्याची असणारी माहिती आम्ही गोळा करतोय आणि त्याच्यानंतर मग आम्ही बोलू.
लाडकी बहीण योजनेच्या याच्यावरनं कालच्या दिवशी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्येच अनेक मंत्र्यांनी प्रश्न उपस्थित केले होते की पगार भविष्य काळामध्ये देणं शक्य होईल का, आणि त्यावरूनच अजित पवार देखील त्या बैठकीमध्ये संतापल्याचं समोर येत आहे. एकूणच सरकारमध्येच लाडकी बहीण योजनेवरनं धुसफूस आहे, पगार होईल की नाही असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित आहेत.
मी लोकांना एवढंच फक्त सांगणार आहे की ज्यांचे ज्यांचे नातेवाईक मध्य प्रदेशमध्ये आहेत त्या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ही लाडकी बहना म्हणून योजना त्या ठिकाणी राबवण्यात आली. त्या लाडक्या बहनाचे असणारे पैसे इलेक्शन होईपर्यंत त्या ठिकाणी मिळाले. आज माझा आरोप आहे की मध्य प्रदेश सरकारने ह्या लाडक्या बहिणीला पैसे देणे बंद केलेले आहेत, देऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो फसवा कार्यक्रम आहे त्या फसवा कार्यक्रमाच्या याला बळी पडू नये. लाडकी बहीण योजनेच्या मार्फत मंदी करण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललंय. आम्ही असणारा या सर्व तरुण महिला ज्या आहेत यांना आवाहन करतोय की अवलंबित होण्यापेक्षा स्वावलंबी झालं पाहिजे आणि आपण स्वतःहून हिंमतशीर झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आपला स्वाभिमान आपण कायम ठेवला पाहिजे.
आणि स्वाभिमान कायम ठेवून आपल्या पायावरती उभं राहायला आपण शिकलं पाहिजे.
साहेब, आपले मुख्य प्रवक्त्यांनी कालच्या दिवशी अशी माहिती दिली की ज्यामध्ये संजय राऊत यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली, हॉटेलच्या यांच्या सहित त्यांनी सांगितलं. दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि ठाकरेंची देखील मातोश्रीवर बैठक झाली, ते स्वतः गाडी चालवत गेले, अशा स्वरूपाचं दिले. आपल्यापर्यंत काय माहिती
हे माझ्यापर्यंत नाही, आपण सिद्धार्थ मोकळे यांनाच विचारावं, तीच अधिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देतील.
पण असं काही घडू शकतं
त्याच्यामध्ये ते माझं म्हणणं असं आहे की त्यांनी त्यांची माहिती असताना दिलेली आहे आणि त्यांची माहिती दिल्यामुळे काँग्रेसने आणि एनसीपीने त्याच्यावरती रिॲक्ट करावं
पण पण राज्यामध्ये एक विरोधी पक्ष आहे, दोन्ही वेगवेगळ्या बाजूचे आता पक्ष असताना अशा स्वरूपाच्या जर बैठका होत असतील तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये जसं शिंदेच्या आणि भाजपच्या बैठका झाल्या तशा स्वरूपाचा काही प्रकार घडू शकतो का राज्यामध्ये आगामी काळामध्ये?
त्या सर्व ह्याच्यामध्ये. ते जी माहिती माझ्या अंदाजाने सिद्धार्थ मोकळे यांच्याकडे होती, सिद्धार्थ मोकळे यांनी माहिती पब्लिक केली. पब्लिक करताना त्यांनी असं जे रिटर्न स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी यांना असताना फसवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी हे पुन्हा फसवू नये म्हणून ही माहिती मी त्या ठिकाणी देतोय.
साहेब, राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी जी आहे ते लोक देऊ शकतो असं म्हटलं जात आहे.
साहेब, एक
आज त्याबाबत सुनावणी होत आहे. मागच्या आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये राज्यपाल होते कोश्यारी यांनी हे कुठेतरी मार्गी लावलेलं नाही.
ते माझे आता गव्हर्नरला विनंती राहणार आहे की लवकरच निवडणुका होणार आहेत, तेव्हा जे काही मागच्या सरकारने केलेलं नाही आणि ते करू शकलेले नाही, आता घाई गर्दीमध्ये काहीतरी करतात आहेत, त्याला त्यांनी मान्य करू नये. नव्या सरकारला येऊ द्यावं आणि नव्या सरकारला ज्यांची कोणाची गव गव्हर्नरपदी किंवा इतर ह्याच्यापदी नेमणुका करायच्या आहेत आमदार म्हणून, ते त्यांनी कराव्यात. एक ऑफिशियल पत्र सुद्धा आम्ही असं पक्षाच्या वतीने गव्हर्नरला देणार आहोत.
साहेब, एक मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी एक दावा केलेला आहे की अठ्ठेचाळीस पैकी चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये वोट जिहाद झाला.
गायींना राष्ट्रीय दर्जा दिलेला आहे.
अनेक ठिकाणी भाजप पुढे असताना मुस्लिम दरम्यान एक गट्टा मतदान केलं आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडलाय. एकूणच हिंदूंच्या संदर्भामध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. कसं बघता या वोट जिहादकडे?
ते माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक पॉलिटिकल पार्टी जिंकण्यासाठी काही ना काहीतरी स्टेटमेंट्स करतात, त्याच्यातलं हे स्टेटमेंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
सदाभाऊ खोत यांनी एक वक्तव्य केलं की पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले लोक खूप जिद्दी आहेत, अशा स्वरूपाचं वक्तव्य करत असताना पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेकांनी
नो कॉमेंट, नो कॉमेंट्स.
बरं, तर एक महात्मा फुलेंचा पुतळा सावित्रीबाईंचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला. त्याच्या मागे त्यांचे विचार जसे आपण जे म्हणतो विद्येविना मती गेली, त्यामधले वित्तविना शूद्र गेले हे वाक्य, हे जी ओळ आहे ही गायब करण्यात आली आणि खतले जे आहे ते अलीकडे टाकण्यात आले. तर काय वाटतं की एकूणच विचार पोहोचवण्यात, म्हणजे असे आरोप भाजपने केलेले आहेत की सगळं विचार पोहोचू नये किंवा म्हणजे समतेची समरसता व्हावी यासाठी केलं.
ते मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की मंडल कमिशनच्या लढ्यामध्ये जे होते ते मला वाटतं महात्मा फुलेशी प्रामाणिक आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. नव्यानं काही जण असणारा फुलेवादी झाले, पण ते शाहूवादी झाले नाहीत, आंबेडकरवादी झाले नाहीत, अशी परिस्थिती आहे. तेव्हा त्यांचा हेतू काय याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, पण महात्मा फुलेंचे विचार जसे आहेत तसे गेले पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामध्ये कोणालाही अधिकार नाही बदलाव करण्याचा किंवा बदल करण्याचा.
गेल्या काही दिवसांपासून नितेश राणे यांचे वक्तव्य जर बघितले तर दोन धर्मांमध्ये तेढ होईल अशा पद्धतीचे ते वक्तव्य करताय. एकूणच समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशा काही दंगली घडवण्यात येतील असं देखील बोललं जात आहे. त्यांच्या या वक्तव्यांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर माझ्या माहितीप्रमाणे बत्तीस ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमानाचे दंगे होण्याची परिस्थिती निर्माण करण्यात आली. परंतु मी जनतेचे आभार मानेन की त्यांनी दंगल होऊ दिली नाही, परिस्थिती हाताबाहेर जाऊ दिली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. ही जशी एका बाजूला आपण असणारा पाहतोय तशाच रीतीने ओबीसी आणि मराठा यांच्यामधल्या जी काही माहिती मला देण्यात आली, छोट्या मोठ्या घटना ज्या घडलेल्या आहेत, या सगळ्या घटना एक हजाराच्या वरती आहेत. अशी परिस्थिती आहे की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये सुद्धा दंगली व्हाव्यात असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आणि आम्ही जे यात्रा आरक्षण बचाव यात्रा काढण्याच्या पाठीमागचा असणारा जो एक हेतू होता तो शांतता प्रस्थापित करण्याचा होता. आम्ही जर असताना ती यात्रा काढली नसती तर मराठा ओबीसी मराठा ओबीसी जे आहे या दंगली लागल्या असत्या अशी परिस्थिती आहे. पण ती आमच्या आरक्षण बचाव यात्रेमुळे थांबली असं आम्ही त्या ठिकाणी म्हणू. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी यांच्यामधली शांतता प्रस्थापित झाली.
सुरुवातीच्या काळात देखील बीड, जालना या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला, त्याबाबतचा
ते ते बीड आणि बीड असेल, लातूर असेल, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सांगलीमधले आहेत, साताऱ्यातल्या दोन घटना आहेत, मराठवाड्यातल्या मोठ्या प्रमाणात आहे, जळगावमधलं आहे, त्याच्यानंतर मग नगरमधले आहेत. अशा असणाऱ्या घटना बऱ्याच घडल्या, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या.
साहेब, आज नाशिक
जरांगे पाटील सातत्यानं उपोषण, त्यानंतर परत मागे, परत हॉस्पिटल आणि परत राज्यात विविध ठिकाणी या सगळ्या यात्रा काढतायत. एकूणच हा संपूर्ण नरेटिव्ह विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय दर्शवतो, तुमचं अनालिसिस काय म्हणतं?
ते आम्ही मागे मी मागे म्हणालो, आजही म्हणतोय, जरांगे पाटील यांनी निवडणुका लढवल्या नाहीत त्यांनी सांगितल्याप्रमाणे. ते त्यांच्यावरती पहिल्यांदा आरोप झाला की त्यांना देवेंद्र फडणवीस चालवतात आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोप झाला की त्यांना असं एकनाथ शिंदे चालवतात आहेत. आणि आता त्यांच्यावरती शेवटचा जो आरोप आहे तो म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवार चालवत आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. ते जर लढले नाहीत तर हा जो शेवटचा आरोप जो आहे की त्यांना शरद पवार चालवतात आहेत, हा स्टॅम्प पक्का होत जाईल. त्यांना ह्या स्टॅम्पमधून वाचायचं असेल तर इलेक्शन लढल्याशिवाय त्यांना आता गत्यंतर नाही.
आज नाशिक न्यायालयाने साहेब राहुल गांधी यांना समन्स बजावलेला आहे. दोन हजार बावीस मध्ये राहुल गांधी जेव्हा भारत यात्रेमध्ये होते महाराष्ट्रात, अकोला आणि हिंगोलीमध्ये या त्यांच्या कार्यक्रमात त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. ते विधान हे प्रथम दर्शनी जे वादग्रस्त आहेत अशा पद्धतीचं निरीक्षण जे नोंदवून आज एकूणच राहुल गांधींना समन्स बजावण्यात आलेला आहे. आपण कसं बघताय?
इतिहासाचा अभ्यास केलेला असेल तर तुमचं विधान व्यवस्थित असतं. इतिहासाचा अभ्यास नसेल तर तुमचं विधान हे वादग्रस्त होत असतं. सावरकरांवरती लोकसत्तेमध्ये मीही एक लेख लिहिला होता. टू साईड म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये शब्दांतर करतो मी, टू साइड्स ऑफ सावरकर. महाराष्ट्रातल्या जनतेकडून त्या अशा लेखाचं फार मोठ्या प्रमाणात स्वागत झालं. दोन्ही बाजू मांडल्या होत्या, मी एकच बाजू मांडली होती असं नाही, चांगली बाजू आणि दुसरी बाजू. त्याच्यामुळे असणारं इतिहास माहीत असणारं हे महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि ते इतिहास माहिती असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला हे समाजापुढे एका प्रॉपर प्रॉस्पेक्टिव्हमध्ये तुम्ही त्याला मांडू शकता आणि वादग्रस्त असणारं व्यक्तिमत्व सुद्धा जे आहे ते लोक मग त्याच्यामध्ये डायजेस्ट करतात.
राहुल गांधींना इतिहास माहिती नाही.
मी असं काही मी असं काहीच म्हणालेलो नाही.
बरं, काल कोल्हापूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये लव जिहाद म्हणजे जो असतो प्रकार त्याला वोट जिहाद झालेला आहे अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं आहे. आपण कसं बघतो? म्हणजे खरंच लोकसभा इलेक्शनमध्ये वोट
ते प्रश्न असा आहे की ते मुसलमानाच्या मतदाराला जर लव जिहाद मतदान म्हणत असतील, वोट जिहाद म्हणत असतील, तर तुम्ही वेगळं काय करताय?
वोट जिहाद
तो तुम्ही हिंदू मतांचा जिहाद करताय. दोघांमधला फरक काही आहे? दोघांमधला आमच्या दृष्टीने काहीच फरक नाही आहे. हा मुस्लिम जिहाद म्हणतो, हा हिंदू जिहाद म्हणतो. जिहाद जिहाद आहे.
त्यांनी वक्तव्य करत असताना मालेगावचं एक उदाहरण दिलं, एक लाख नव्याण्णव हजार पैकी एक लाख पंच्याण्णव हजार अंदाजे मतदान एकाच व्यक्तीला पडतो, त्यामुळे अशा पद्धतीचं वोट जिहाद हे होत आहे असं त्यांनी तो हे दिला होता.
आपण उरलेल्या मतदारसंघ उरलेल्या जिथे हिंदू मतदार आहे त्या हिंदू मतदाराचा लव जिहाद सुद्धा त्यांच्या बाजूने पडला, तेव्हा प्रेमाचं थोडस कमतरता कुठेतरी पडली आणि दुर्दैवाने हिंदूंची प्रेमाची कमतरता कमी पडली म्हणून त्यांचा उमेदवार पडला, त्याच्यामुळे त्यांचा राग असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
साहेब, धर्मवीर टू चित्रपट आलेला आहे, जर बघितलं तर त्यानंतर आरोप होत आहेत, आनंद दिघेंच्या मृत्यूबाबत देखील अनेक चर्चा या होत आहेत आणि काल देखील नाशिकमध्ये त्या कलाकारांनी म्हटलंय की कृपया असे वाद जे आहेत ते होणार नाही याची काळजी घ्यावी. कलाकार आहेत त्यांच्या कलेला.
मी तो पिक्चर बघितला नाहीये.
त्याच्यामुळे नो कॉमेंट्स.
दिल्लीमध्ये संजय राऊत आणि जे पी नड्डांची भेट झाली असं काल सिद्धार्थ मोकळ म्हणालेले होते. काय वाटतंय?
नाही, मी मगाशी म्हणालो की सिद्धार्थ सिद्धार्थलाच आपण असं विचारावं, त्याच्यामध्ये त्याच्याकडेच माहिती असणार.
ते आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तिसरी आघाडीचा प्रयत्न होतोय. बच्चू कडू राज्यामध्ये असतील, संभाजी महाराज असतील, हे एकत्र येऊन
नाही, मी मगाशीच म्हणालो की आम्ही असणारा आम्ही असणारा आदिवासी आणि ओबीसी यांना बरोबर घेऊन असणारा एक आघाडी उभी करतोय की ज्याचं सहा तारखेला जे आहे नामांतर जे आहे आम्ही ते जाहीर करू. इतर कोणाला यायचं असेल बीजेपी सोडून तर त्याच्यामध्ये आम्ही स्वागत करणार आहोत, पण आम्ही कोणाकडे जाणार नाही आहोत. Thank you.
नाही नाही, अर्धवट केले.
आज मीटिंग.
नाही नाही, उद्या मनमाडला कार्यक्रम. म्हटलं पुन्हा मुंबईत जा, पुन्हा या, त्याच्यापेक्षा म्हटलं नाशकात थांबून जा. Thank you.